नव्हे कार्यकर्ता नव्हे सृष्टिभर्ता, परेहून परता न लिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडून सुखे रहावे. श्रीराम. मागच्या श्लोकात सृष्टी निर्माण करणारा तो देव असं देवाचं स्वरूप सांगितल्यानंतर आता मात्र ईश्वर या सृष्टीचा कर्ताही नाही आणि भरणपोषण करणाराही नाही, स्वाभाविकच लयकर्ताही नाही असं या श्लोकात समर्थ सांगतात. मात्र हे दोन श्लोक त्यांचे अर्थ एकमेकांच्या विरुद्ध अर्थ आहेत असं वाटेल, पण ते तसे नाही. रामकृष्ण परमहंस ब्रह्म व माया याबद्दल एक सोपं उदाहरण देत. ते सांगत, जमिनीवर एखादा साप वेटोळं करून शांत बसलेला असतो तर तेव्हा काहीच करत नसतो, मात्र क्षणात तो सरपटू लागतो, म्हणजेच त्याला गती येते. इतक्या वेळ शांत पोहटलेला साप म्हणजे ब्रह्म असं समज, ते काहीच करत नाही. मात्र साप सरपटू लागला ती माया, तिच्यामुळेच सापाला गती येते. तसंच ब्रह्म काहीच करत नाही. मागे एका श्लोकाच्या वेळी सांगितलेलं आठव. या जगाचा व्यवहार नीट चालावा म्हणून इतर देवांमध्ये जणू कामाची विभागणी होते असं आपण सध्या सोपं समजून घेऊ. ही कामांची विभागणी म्हणजेच गती असं आत्तापुरतं लक्षात ठेवू. आता असं बघ, आपण एखाद्या पदार्थाचे नाव सांगतो तर रसायनशास्त्रज्ञ त्या संयुगांचे किंवा मूलद्रव्यांचे स्वरूप सांगतात. म्हणजे बघ, तू आईला पाणी दे म्हणतेस का जरा H2O दे ग जरा म्हणतेस? तू फुलाफळांचं नाव घेतेस, त्याचं शास्त्रीय नाव बोटॅनिकल नेम वापरत नाहीस ना रोजच्या व्यवहारात. तसंच हे ब्रह्म, सत्य, परमेश्वर याबद्दल म्हणता येईल. परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी ही वाणींचे चार नावं आता फक्त तू लक्षात ठेव. यातील परावाणी पलीकडचा परमेश्वर आहे असं समर्थ सांगतात. म्हणजे असं बघ, ते गाढ झोपेचं उदाहरण आठव बरं. गाढ झोप लागली म्हणजे कोणाला लागली, कधी लागली, झोपेचा अनुभव कसा होता या प्रश्नांची उत्तरे आपल्याला देता येत नाहीत, पण अनुभव तर आलेला असतो. मग अशा वेळी आलेला अनुभव खोटाच होता असे आपण म्हणतो, मानतो का? नाही म्हणत तसं. उलट जर कोणी म्हणालो नाहीच आला तुला झोपेचा अनुभव तर आपण पटवून देऊ ना. तसंच या ब्रह्माचं, सत्याचं, परमेश्वराचं आहे. इथं अनुभव घेणारा व ज्या सत्याचा अनुभव घ्यायचा ते सत्य हे दोन्ही एकमेकात मिसळून जातात, एकरूप होऊन जातात. पण हा अनुभव ज्याचा त्याने घ्यायचा असतो. बघ, तू पुरणपोळी खाल्लीस तर मी फक्त चवीचा, तिच्या स्वादाचा कल्पनेने अनुभव घेऊ शकते, पण प्रत्यक्ष अनुभव तुझा आहे. कसं वाटलं या प्रश्नाला तू छान असं सांगशील, पण नेमकं कसं हे तुला नाही सांगता येणार. तसंच थोरल्या देवाचं आहे असं समर्थ आपल्याला समजावून सांगत आहेत. आपल्या मनातले भाव आणि परमेश्वरावर आपला पूर्ण विश्वास असेल, अहंकाराचा मनात लवलेशही नसेल, तर आपली प्रार्थना शब्दांशिवाय त्याला समजते आणि शब्दांशिवाय आपण सत्य जाणतो. कसं ते बघ. एक गोष्ट सांगते.
ही गोष्ट आहे समर्थांचीच. एकदा एका शिष्याने समर्थ रामदासांना विचारले, स्वामी, प्रार्थनेचे किती प्रकार आहेत? कोणी निरनिराळी वाद्य वाजवून, तर कोणी भजन म्हणून, कोणी स्तुतिकवने म्हणून, तर कोणी करुणा भाकून देवाची प्रार्थना करतात. कोणाचे डोळे मिटलेले असतात तर कोणाची प्रार्थना मौनात होते. पण मौनात असली तरी प्रार्थना करणाऱ्याचे ओठ हलतात, चेहऱ्यावर तसे भाव उमटतात. पण आपण मात्र अगदी निश्चल राहून प्रार्थना करता. असे कसे शक्य होते आणि का? सर्वांना तसे जमावे म्हणून काय करावे? रामदास स्वामी हळूवार हसले आणि म्हणाले, एकदा मी पाहिलो, एका राजवाड्याच्या दारात एक भिकारी उभा होता. अत्यंत कृश, अगदी बारीक पोट पूर्ण खपाटीला गेलेलं होतं. अंगावरच्या कपड्यांच्या चिंध्या झालेल्या होत्या. आत्ता पडेल की मग पडेल अशी त्याची स्थिती झालेली होती. आषाढभूतासारखे त्याचे डोळे सर्वांवरून फिरत होते. थोडा वेळ वाट पाहून राजाने त्याला बोलावले आणि विचारले, सांग रे, काय पाहिजे तुला? त्यावर तो माणूस म्हणाला, माझ्याकडे पाहून मला काय पाहिजे असेल हे जर तुम्हाला समजत नसेल तर मला काहीच मागायचं नाही. मी तुमच्याद्वारे उभा आहे. माझ्याकडे नीट बघा. माझं असं असणं, माझं असं दिसणं, माझी ही अशी अवस्था हीच माझी प्रार्थना आहे. यापेक्षा आणखी वेगळं काय शब्दात सांगू? समर्थ म्हणाले, त्या दिवसापासून मी प्रार्थना करणे बंद केले. मी परमेश्वराच्या दारी उभा आहे, तो अंतर्यामी आहे. माझ्या मनात काय आहे हे तो जाणतो. त्यामुळे वेगळे शब्दात काय आणि कसे मागू, तो म्हणजे परमेश्वर बघून घेईल. जर माझी स्थिती काही सांगू शकत नसेल तर शब्द तरी काय सांगणार? आणि जर माझी ही अवस्था त्या परमेश्वराला समजत नसेल तर शब्द तरी काय समजणार? म्हणजेच अंतःकरणातले आपल्या मनातले भाव आणि परमेश्वरावर असलेला दृढ विश्वास हेच खऱ्या तळमळीने केलेल्या परमेश्वराच्या प्रार्थनेचे लक्षण आहे. तिथं मागणं काही उरतच नाही, फक्त आपण प्रार्थनेत असणं हेच पुरेसं असतं. प्रार्थनेत असणं याचा अर्थ फक्त शरीराने नाही तर संपूर्ण मन तिथेच असणं गरजेचं आहे, असं समर्थ आपल्याला सांगत आहे. असं बघ, आपण एकदम 10वीच्या परीक्षेला बसतो का? नाही ना. पहिली दुसरी असं पायरी पायरीने एक एक इयत्ता वर चढत जातो. अगदी तसंच मनाची शांतता, एकाग्रता अचानक साधणे शक्यच नाही. एका क्षणात मन शांत झालं, एकाग्र झालं असं काही होत नाही. त्यासाठी आपल्याला सराव करावा लागतो. नामस्मरण मनापासून व नियमित करावे लागते. म्हणूनच अगदी सुरुवातीपासूनच समर्थ आपल्याला राघवाचा पंथ धरायचा असेल तर प्रभाते मनी रामचिंतित जावा असं सांगत आहे. हे अंगवळणी पडायला हवं, त्याची सवय व्हायला हवी. आता पटलं का? एक एकच गोष्ट समर्थ आपल्याला सतत अगदी न कंटाळता का सांगत आहेत ते? समर्थांसारखेच आपणही सर्वांनी व्हावे हीच त्यांची तळमळ आहे. जय जय रघुवीर समर्थ.